Pune Solapur राष्ट्रीय महामार्गावर धावत्या आरामदायी बसला आग लागून बस जळून खाक झाल्याची घटना घडली होती. मागील 8 महिन्यांपासून ही बस कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील कवडीपाट टोलनाक्याजवळ असलेल्या पुलावर बेवारसरित्या उभी आहे. या बसकडे प्रशासनाने सपशेल दुर्लक्ष केल्यानं या बसच्या आडोशाला अथवा बसमध्ये गैरकृत्य होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील ग्रँड 11 हॉटेलच्या समोर धावत्या बसचा टायर फुटून आग लागल्याची घटना घडली होती. ही घटना 9 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडली. चालकाच्या निदर्शनास येताच बस रस्त्याच्या एका बाजूला उभी केली. चालकानं प्रसंगावधान दाखवून त्वरित बसमधील 17 प्रवाशांना सुखरूप बाहेर काढलं. त्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्येच बस पूर्णपणे जळून खाक झाली. अग्निशमक दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नव्हती. बसची आग विझवल्यानंतर या बसला कवडीपाट टोलनाक्याजवळ असलेल्या पुलावर ठेवण्यात आलं होतं. दरम्यान मागील 8 महिन्यांपासून ही बस त्याच जागेवर उभी आहे. भविष्यात या बसचा फायदा घेऊन स्वारगेट बस अत्याचार प्रकरणाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसंच बसमुळे या ठिकाणी वाहतूक कोंडीत भर पडते. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घेऊन त्वरित ही बस हटवावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.